अतिशय घाई गडबडीमध्ये कार्यक्रम झाला. सगळे रात्रभर जागे होते. तात्या असतील, बापू असतील, गोपीनाथ बापू, सर्व सुरेश, सगळेच सगळे रात्रभर जागे की आता कार्यक्रम बारा वाजता कसा घ्यायचा. पण म्हटलं आता घ्यावा लागेल, कारण की हा कार्यक्रम चार वाजेनंतर होणार नाही. पत्रकारांना विनंती केली आणि हेच आपल्या या परिवाराची महानता आहे की या परिवारामध्ये प्रत्येक जाती धर्माचा नेता आहे, प्रत्येक जाती धर्माचा पत्रकार आहे, प्रत्येक जाती धर्माची महिला आहे, प्रत्येक जाती धर्माचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून एका निरोपावर आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आपला आशीर्वाद आणि प्रेम असंच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे आपण उभं कराल हा विश्वास व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाची नीव ही शिर्डीच्या पुढच्या पंचवीस वर्षाच्या भवितव्यासाठी आपण करत आहोत ही ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.